महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाच्या बैठकीत शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयानुसार PM किसान योजनेचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता एकाच दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना एकाच वेळी जवळपास 5000 रुपयाची आर्थिक मदत मिळणार आहे. ही रक्कम शेतकऱ्यांच्या पेरणीसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. सरकारने हा निर्णय घेण्यामागे मुख्य कारण म्हणजे शेतकऱ्यांच्या पेरणीसाठी पैशाची कमतरता निर्माण झाली आहे आणि खरीप हंगामाच्या सुरुवातीला शेतकऱ्यांना बी बियाणे, खत आणि इतर शेती साहित्य खरेदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात पैशाची गरज असते. या पार्श्वभूमीवर केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त मदतीने शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणी कमी करण्याचा प्रयत्न केला जात आहे. राज्यभरातील सुमारे 93,50,000 शेतकऱ्यांना या दोन्ही योजनेचा फायदा मिळण्याची शक्यता आहे. यामध्ये केवळ पात्र लाभार्थी शेतकऱ्यांचा समावेश असेल आणि त्यांचा सर्व कागदपत्राची तपासणी योग्य प्रकारे केली जाणार आहे आणि तेव्हाच हप्ते वितरित केले जातील. अनेक पात्र शेतकऱ्यांना मागील हप्ते तांत्रिक कारणामुळे मिळाले नाहीत. सरकारने अशा शेतकऱ्यांच्या सर्व प्रलंबित हप्त्याचे वितरण लवकरात लवकर करण्याचे निर्देश केले आहे. यासाठी राज्यभरात विशेष मोहीम राबवल्या जात आहेत आणि शेतकऱ्यांच्या कागदपत्राची त्रुटी जी आहे ना, ते दूर करण्यासाठी प्रयत्न केला जात आहे. आता PM किसानबद्दल थोडंसं माहिती घेऊया. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षामधील 3 हप्त्यामध्ये 6000 रुपये दिले जातात. प्रत्येक हप्त्यामध्ये 2-2 हजार अशी रक्कम दिली जाते आणि हे ते शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये डायरेक्ट जमा केले जाते. याचा फायदा तर तुम्हाला माहितीच आहे नमो शेतकरी, तर त्याबद्दल आपण बोलणार नाही. तर आज जे व्हिडिओचं टॉपिक आहे त्याबद्दलच बोलूया. 5000 जे मिळणार आहे ते दोन्ही योजनेचे जे पैसे आहेत ना ते एकत्रित तुम्हाला मिळणार आहेत. तसं त्याचं रक्कम होते 5000 रुपये आणि PM किसानचे 2000 आणि नमो शेतकऱ्याचे 3000 रुपये एकत्र असे 5000 तुम्हाला तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार. आता सर्वात महत्त्वाची माहिती आहे ते म्हणजे फार्मर ID कार्डची अनिवार्यता काय आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केले आहे की शेतकऱ्याकडे फार्मर ID card असणे अत्यंत आवश्यक आहे. या कार्डशिवाय कोणत्याही शेतकऱ्याला योजनेचा लाभ मिळणार नाही. ज्या शेतकऱ्याकडे अजून फार्मर ID card नाही त्यांनी तातडीने ऑनलाईन अर्ज करा आणि तुम्ही जवळच्या CSC सेंटरमध्ये जाऊन ह्या गोष्टीची माहिती काढू शकता. म्हणजे कसं काढायचं ते तिथे तुम्हाला सांगतील, नाही तर आपण पुढचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. अशा प्रकारे तुम्हाला हे हप्ता मिळणार आहे आणि या हप्त्याचा फायदा तर तुम्हाला माहीतच आहे, बी बियाणे खरेदी करण्यासाठी मिळणार आहे. आता कागदपत्रे काय काय लागते ते बघा. योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्याकडे सर्वात आवश्यक कागदपत्र सगळेच कागदपत्र असणे गरजेचे आहे. यामध्ये आधार कार्ड, बँक पासबुक, जमीन कागदपत्रे आणि फार्मर ID card जो सगळ्यात महत्त्वाचा आहे ते असणं गरजेचं आहे. या सर्व कागदपत्राची माहिती अद्ययावत असणे आवश्यक आहे. हा निर्णय शेतकरी समुदायासाठी अत्यंत फायदेशीर आहे आणि पेरणीच्या काळात मिळणारी ही आर्थिक मदत शेतकऱ्यांच्या तत्काळ गरजा भागवण्यास मदत करते.
शेतकऱ्यांची योग्य प्रक्रिया पूर्ण करून या योजनेचा लाभ घ्यावा आणि आपली शेती अधिक समृद्ध करावे. आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नसल्यास सबस्क्राईब करा आणि याबद्दल तुम्हाला आणखी माहिती घ्यायचं असेल तर संबंधित सरकारी कार्यालयाकडे संपर्क साधा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.